नांदगाव खंडेश्वर येथील भोयर ग्राउंडवर वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक अध्यक्ष श्री बाळासाहेब आंबेडकर यांनी जनतेमध्ये भीतीचे वातावरण निर्माण केले जाते त्याला कोणत्याही प्रकारचा थारा न देता डॉ निलेश विश्वकर्मा यांना निवडून देण्याचे आवाहन केले जर कुणालाही सरकार बनवायचे असेल तर आमची गरज भासणार आहे असे त्यांनी आपल्या भाषणात स्पष्ट केले यावेळी नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील हजारो महिला भगिनी तसेच पुरुष मंडळी या सभेमध्ये दिसून आलेत यामुळे आता थेट लढत हे आमदार प्रतापदा अडचण वंचित बहुजन आघाडीचे निलेश विश्वकर्मा यांच्यामध्ये दिसून येत आहे आपल्या सरकार होत नाही आणि ज्याला सरकार ज्याला कोणाला कोणाला सरकार आहे आपल्याला सरकार करायचं आहे त्याला आपल्याकडे यावं लागेल आल्यानंतर त्याला आपण सांगू की हा सुप्रीम कोर्टाचा रद्दाचा ठराव विधानसभेमध्ये मांडणार असेल तर आम्ही तुझ्या बरोबर आहोत सरकार तू कर आम्हाला आमचे अधिकार साबू करा <प्राव> आणि म्हणून मित्र आज आमदारांची गरज आहे आणि म्हणून मग अशी म्हणा की कुटुंबातली मतं तर आहेत <स्थित> नातेवाईकांची मतं आहेत शेजार या पादाची सुद्धा मतं ही आपल्या उमेदवाराला मिळाली पाहिजेत याची आखणी आपण असताना त्या ठिकाणी केली पाहिजे हे लक्षात घेतलं पाहिजे आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून प्रत्येक जण ह्या सभेला उभा आहे प्रत्येक जण जो सभेला उभा आहे त्यांनी स्वतःला काय समजलं पाहिजे नव्वद हजार मतं कसं आपण मिळवणार याचं गणित या ठिकाणी मांडलं पाहिजे हा जो अधिकारी वर्ग आहे हे जजमेंट लागू करायला हे आत्ताच सरकार एकनाथ शिंदेच सरकार आहे त्याने एका रिटायर्ड जज पटना हायकोर्टातली कमिटी दिली हे जजमेंट कसं लागू करा म्हणून सांगा म्हणजे क्रिमिलियर लागलं ला। की आरक्षणाच्या यादी तुम्ही बाद झाला तशी परिस्थिती आहे मान्य आहे का तुम्हाला आणि म्हणून माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना की आपल्या कुटुंबातलं मत तर आपण मिळवलंच पाहिजे पण त्याच्याच बरोबर आजूबाजूची पाच मतं आपण मिळवली पाहिजेत हे लक्षात घ्या मग आपण नव्वद हजारावरती जातो हे लक्षात घ्या आरक्षणाचा लढा आता रस्त्यावरती लढून चालणार नाही हा क्रिमी लेअरचा लढा हा आता असणारा सभा समेलन घेऊन लढत चालणार नाही ना हा क्रिमी लेअरचा लढा लढायचा असेल तर विधानसभेतूनच लढू शकतो हे आपण असं लक्षात घ्या <प्राँगी> आणि विधानसभेच्या माध्यमातून लढायचं असेल तर काय लागतं काय लागतं जय <Gã> माता <entender> <Jungna>!